नमस्कार. महाराष्ट्रात सध्या हा शेतकरी कर्जमाफीचा जो मुद्दा आहे तो परत एकदा चर्चेत आलाय.
हं.
म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या आधी महायुती सरकारनं जे आश्वासन दिलं होतं त्याची अंमलबजावणी अजून झालेली नाहीये.
हं. हो. हं.
त्यामुळं साहजिकच बरेच प्रश्न विचारले जात आहेत आणि लोकांमध्ये उत्सुकता पण आहे.
अच्छा.
आज आपल्याकडे अ, काय म्हणतात त्याला, याच विषयावरची एकदम ताजी माहिती आहे.
अच्छा.
विशेषतः आपले महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकतीच काही विधानं केली आहेत.
हं.
तर त्या माहितीच्या आधारे आपण बघूया की नक्की काय परिस्थिती आहे सध्या आणि याचा अर्थ काय काढता येईल.
हं. हो. हं.
कारण सरकार येऊन आता थोडा वेळ झालाय आणि आश्वासन देऊनही काही कृती दिसेना, त्यामुळे तो दबाव वाढतोय सरकारवर.
हं. अगदी. आणि हा फक्त काही आर्थिक किंवा प्रशासकीय विषय नाहीये, म्हणजे महाराष्ट्रात बोला किंवा देशभरात.
हो.
शेतकरी कर्जमाफी हा एक खूप भावनिक, सामाजिक आणि राजकीय मुद्दा असतो.
बरोबर.
यात शेतकऱ्यांच्या आशा असतात, गावाकडच्या अर्थव्यवस्थेचं वास्तव असतं आणि अर्थातच राजकीय गणितं पण असतात.
हं.
त्यामुळे सरकार काही भूमिका घेत असेल किंवा अगदी भूमिका घ्यायला उशीर करत असेल तरी त्याचे पडसाद उमटतातच. म्हणून सरकारनं काहीतरी स्पष्टता आणणं गरजेचं झालंय आता.
अगदी. तर मग आता थेट या ताज्या घडामोडींकडे येऊया. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना म्हणजे बातमीत जसं दिलंय तसं वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये विचारलं जातंय कर्जमाफीबद्दल.
हो, साहजिक आहे.
त्यांच्या आत्ताच्या बोलण्यातून काही महत्त्वाचे धागेदोरे आपल्या हाती लागतायत. काय दिसतंय यातून? जरा सविस्तर पाहूया. यातली सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कर्जमाफी कशी करायची, कोणाला द्यायची, यावर विचार करायला एक अभ्यास समिती नेमली आहे असं त्यांनी म्हटलंय.
हो.
इथेच आपली चर्चा सुरू होते.
हो, ही अभ्यास समिती नेमणं ही एक महत्वाची म्हणजे प्रशासकीय पायरी म्हणायला हरकत नाही.
हं.
बातमीतल्या माहितीनुसार या समितीचं काम काय असेल तर कर्जमाफी कशी करायची आणि तिचे निकष काय असावेत याचा अभ्यास करणं.
अच्छा.
म्हणजे सरसकट कर्जमाफी नाही द्यायची हे तर त्यांनी थोडं सुचवलंच आहे.
हो, ते तर स्पष्टच केले त्यांनी.
मग ती नक्की कोणाला द्यायची, म्हणजे किती जमीन हवी, कुठलं कर्ज माफ करायचं, किती थकबाकी असावी, असे खूप पैलू आहेत यात.
बरोबर.
आणि हे निकष ठरवणं हेच एक मोठं काय म्हणतात त्याला, जिकिरीचं काम असतं.
हं.
आपण मागच्या काही कर्जमाफी योजना बघितल्या ना, तर अनेकदा असं दिसतं की निकष ठरवताना किंवा ते लागू करताना अनेक गरजू शेतकरी राहून जातात बाजूला.
हं. हो, हे होतं खरं.
त्यामुळे या समितीसमोर फक्त निकष ठरवण्याचं आव्हान नाहीये, तर ते निकष व्यवहार्य कसे असतील, न्याय्य कसे असतील आणि अंमलबजावणीला सोपे कसे असतील हे पण बघावं लागेल.
म्हणजे समिती नेमली आहे, पण तिचा अहवाल आल्यावरच पुढचा निर्णय होईल असं म्हणायचं?
अगदी बरोबर. महसूल मंत्र्यांनी हे स्पष्ट केलंय की समिती आपला अभ्यास पूर्ण करेल, मग शासनाला अहवाल देईल.
आणि त्या अहवालाच्या आधारावरच सरकार फायनल डिसिजन घेईल कर्जमाफीबद्दल.
ओके.
त्यामुळे एकीकडे असं वाटतंय की कर्जमाफीच्या दिशेने एक पाऊल टाकलंय, पण दुसरीकडे नक्की कधी होणार, प्रत्यक्ष निर्णय आणि अंमलबजावणी याबाबत ती अनिश्चितता अजून आहेच.
हो.
वेळ लागू शकतो या प्रक्रियेला.
आणि याच अनिश्चिततेत महसूल मंत्र्यांनी अजून एक मुद्दा खूप स्पष्टपणे मांडलाय जो महत्वाचा आहे, की कर्जमाफी सरसकट नाहीये.
हो.
म्हणजे राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार नाही, हा मुद्दा जरा याला अजून कॉम्प्लिकेटेड बनवतो. इतकंच नाही तर त्यांनी एक उदाहरण दिलंय किंवा एक प्रकारे प्रतिप्रश्न केलाय, बातमीत उल्लेख आहे त्याचा, की जे शेतकरी फार्महाऊस बांधतात, बंगले बांधतात, त्यांना कर्जमाफी का द्यावी?
काय? अच्छा.
हं.
या विधानाकडे कसं बघायला हवं? म्हणजे सरकारची दिशा कळतेय का यातून?
हे विधान खूप सूचक आहे.
हं.
यातून दोन तीन गोष्टी स्पष्ट होतात असं मला वाटतं. एक म्हणजे सरकारला संसाधनांच्या मर्यादेची जाणीव आहे.
हं. आणि कदाचित राजकीयदृष्ट्या पण एक अधिक स्वीकारार्ह भूमिका घ्यायचा प्रयत्न दिसतोय. सरसकट कर्जमाफीचा राज्याच्या तिजोरीवर खूप भार येतो, हा एक भाग झाला.
बरोबर.
दुसरा भाग म्हणजे यातून सरकार लक्षित म्हणजे टार्गेटेड कर्जमाफीच्या दिशेने जातंय हे स्पष्ट दिसतंय.
अच्छा, म्हणजे निवडक लोकांना.
हो, म्हणजे जी मदत द्यायची ती फक्त गरजू शेतकऱ्यांपर्यंतच पोहोचावी असा सरकारचा मानस दिसतोय. आता गरजू कोण हा कळीचा मुद्दा आहे.
तोच तर.
मंत्र्यांच्या बोलण्यानुसार म्हणजे ज्यांच्या शेतात खरंच काही पिकत नाहीये, जे निसर्गाच्या किंवा बाजाराच्या फेऱ्यात अडकून कर्जाखाली दबले गेले आहेत आणि जे इतके निराश झालेत की आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलण्याचा विचार करतायत, अशा शेतकऱ्यांचा विचार प्राधान्याने होईल असं वाटतंय.
हं. म्हणजे फक्त आर्थिक निकष नाही.
नाही, असं वाटतंय की केवळ आर्थिक नाही तर शेतकऱ्याची एकूण हलाखीची परिस्थिती बघण्याचा प्रयत्न दिसतोय.
अच्छा, म्हणजे फक्त कागदोपत्री निकष नाही तर प्रत्यक्ष परिस्थिती पाहून मदत करण्यावर भर असेल असं म्हणता येईल का?
हो, तसं म्हणता येईल.
आणि त्यासाठी काही योजना आहे का? म्हणजे कसं करणार आहे?
हो, त्याच दिशेने पुढचं पाऊल म्हणजे अशा खऱ्या अर्थाने गरजू शेतकऱ्यांचं सर्वेक्षण करून त्यांना मदत करण्याचा सरकारचा मानस दिसतोय असं मंत्र्यांच्या विधानांवरून तरी वाटतंय.
सर्वेक्षण.
हो, म्हणजे आधी गरजू कोण हे व्यवस्थित ओळखून घ्यायचं आणि मगच मदतीचा हात पुढे करायचा, अशी ही विचारसरणी दिसतीये. पण इथेच खरी कसोटी लागणार आहे.
कसोटी लागणार आहे म्हणजे काय आव्हानं असू शकतात यात? कारण वरकरणी तर हे योग्यच वाटतं की मदत खऱ्या गरजूपर्यंत पोचावी.
आव्हानं अनेक आहेत. पहिले म्हणजे हे सर्वेक्षण किती वस्तुनिष्ठ आणि अचूकपणे होईल.
हो.
गरजूची व्याख्या नक्की काय ठरवणार आणि ती कागदावर उतरवताना किती स्पष्ट असेल. दुसरं म्हणजे प्रशासकीय पातळीवर एवढ्या मोठ्या प्रमाणात अचूक सर्वेक्षण करणं हे एक मोठं चॅलेंज आहे.
खरे.
यात चुका होऊ शकतात, स्थानिक पातळीवरचा दबाव असू शकतो किंवा अगदी भ्रष्टाचाराची शक्यता पण नाकारता येत नाही. आपण आधीच्या योजनांमध्ये बघितलंय.
की अनेकदा पात्र शेतकरी वगळले जातात आणि दुसरेच लोक फायदा घेतात.
हो ना.
त्यामुळे सर्वेक्षणाची पद्धत आणि त्याची अंमलबजावणी खूप पारदर्शक आणि कार्यक्षम असणं गरजेचं आहे. आणि तिसरं म्हणजे या प्रक्रियेला वेळ किती लागेल?
हां, पण मुद्दा आहे.
सर्वेक्षण, मध्येची छाननी आणि मग प्रत्यक्ष मदत यात बराच काळ जाऊ शकतो.
हे मुद्दे महत्वाचे आहेत. म्हणजे उद्देश चांगला असला तरी अंमलबजावणीतली गुंतागुंत आणि संभाव्य चुका यांचं आव्हान मोठं आहे.
अगदी.
याच संदर्भात बातमीत एका वेळेच्या गणिताचा पण उल्लेख आहे. म्हणजे कर्जमाफीची घोषणा निवडणुकीच्या तोंडावर राजकीय फायद्यासाठी केली जाऊ शकते, अशी एक शक्यता वर्तवली आहे. काय वाटतं याबद्दल?
हां, राजकीय गणितं तर अशा मोठ्या घोषणांमध्ये नेहमीच असतात, हे नाकारता येत नाही.
हो.
निवडणुका जवळ येत असल्या की मतदारांना आकर्षित करण्यासाठी अशा घोषणांचा वापर होण्याची शक्यता असतेच. पण पण त्याचवेळी हे पण लक्षात घ्यायला हवं की सरसकट कर्जमाफी न देता निशांवर आधारित आणि सर्वेक्षण करून देण्याची जी भाषा वापरली जातीये ती प्रक्रिया खरोखरच वेळखाऊ आणि किचकट आहे.
पण हम्म.
त्यामुळे फक्त राजकीय फायद्यासाठी घोषणा करायची असती तर कदाचित जास्त सोपा आणि लोकप्रिय मार्ग निवडला असता.
अच्छा.
आता जी प्रक्रिया सांगितली जातीये ती पाहता यात प्रशासकीय आणि आर्थिक आव्हानं पण मोठी आहेत. त्यामुळे फक्त राजकीय हेतू आहे की खरोखरच काळजीपूर्वक अंमलबजावणीचा प्रयत्न आहे हे आत्ता लगेच नाही सांगता येणार.
म्हणजे वेळच ठरवेल.
हो, येणारा काळच ठरवेल. आणि यामुळेच बातमीच्या शेवटी जो सूर आहे ना, की प्रत्यक्षात कर्जमाफी झाल्याशिवाय काही खरं नाही, तोच सध्या शेतकऱ्यांच्या आणि निरीक्षकांच्याही मनात असेल.
बरोबर आहे.
कारण घोषणा आणि प्रत्यक्ष लाभ यात अनेकदा मोठी तफावत दिसते. शासनासमोर एकीकडे दिलेलं आश्वासन पूर्ण करायचा दबाव आहे. हं.
तर दुसरीकडे आर्थिक गणितं सांभाळणं आणि योजनेची प्रभावी अंमलबजावणी करणं अशी दुहेरी कसरत आहे.
बरोबर आहे. म्हणजे समिती, निकष, सर्वेक्षण या सगळ्या पायऱ्यांमुळे प्रक्रिया अजून लांबणार असं दिसतंय.
हो, आता या चर्चेच्या अनुषंगाने आणखी एक विचार येतो मनात. कर्जमाफी हा तात्पुरता उपाय आहे असं अनेक तज्ज्ञ म्हणतात.
हो, म्हणतात.
मग ह्या तात्पुरत्या उपायावर इतका भर दिला जातो तेव्हा शेतीच्या मूळ प्रश्नांकडे दुर्लक्ष होतं का?
हा एक खूप महत्वाचा मुद्दा आहे. कर्जमाफीमुळे शेतकऱ्याला तात्काळ दिलासा मिळतो यात शंका नाही, विशेषतः जो खूप आर्थिक संकटात आहे.
हं.
पण ती शेतीच्या मूळ समस्यांवरचा उपाय नाहीये. म्हणजे शेतीमालाला योग्य भाव मिळणं, सिंचनाच्या सोयी वाढवणं, पीक विमा योजना जास्त चांगली आणि सोपी करणं, शेतीसाठी नवीन तंत्रज्ञान मिळणं, गावाकडे शेतीला पूरक उद्योग सुरू करणं, अशा लाँग टर्म उपायांची खरी गरज आहे.
बरोबर. हो ना.
अनेकदा काय होतं, कर्जमाफीच्या राजकारणामुळे हे जे मूलभूत आणि दूरगामी परिणाम करणारे उपाय आहेत त्यावरची चर्चा आणि कृती मागे पडते.
हां.
कर्जमाफीमुळे काही प्रमाणात शेतकऱ्यांची पत सुधारायला मदत होते हे खरंय, पण दुसरीकडे त्याचा बँकिंग व्यवस्थेवर आणि क्रेडिट कल्चरवर म्हणजे कर्ज परतफेडीच्या शिस्तीवर काय परिणाम होतो?
हा पण विचार व्हायला हवा.
हो, त्याचाही विचार व्हायला हवा. त्यामुळे कर्जमाफी करतानाच या दीर्घकालीन उपायांवर पण तितका जोर देणं आवश्यक आहे.
अगदी समर्पक विश्लेषण. चला तर मग आजच्या या चर्चेचा समारोप करूया. आपण महाराष्ट्रातील शेतकरी कर्जमाफीच्या सद्यस्थितीचा आढावा घेतला.
हो.
विशेषतः महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या ताज्या विधानांच्या पार्श्वभूमीवर. यातले मुख्य मुद्दे काय होते? पहिलं म्हणजे कर्जमाफी कशी असावी यासाठी एक अभ्यास समिती नेमली आहे.
बरोबर.
दुसरं, या समितीच्या अहवालानंतरच सरकार अंतिम निर्णय घेणार आहे, त्यामुळे प्रत्यक्ष कर्जमाफीला वेळ लागू शकतो.
हं.
तिसरं आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे ही कर्जमाफी सरसकट नसणार, तर ती निकषांवर आधारित गरजू शेतकऱ्यांसाठी असेल आणि त्यासाठी सर्वेक्षण केलं जाऊ शकतं.
नाही. हो.
आणि चौथं, या सगळ्या प्रक्रियेमुळे आणि अटीशर्तींमुळे अंमलबजावणी कधी आणि कशी होईल याबाबत अजूनही बरीच अनिश्चितता आहे.
बरोबर. आणि ही चर्चा संपवताना श्रोत्यांना विचार करण्यासाठी एक मुद्दा सोडून जाऊ इच्छितो.
हं.
अ, जसं आपण पाहिलं की सरकार गरजू शेतकरी ठरवण्यासाठी निकष आणि सर्वेक्षणावर भर देत आहे.
हं.
हे तत्वतः योग्य असले तरी विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की अशा निवडक कर्जमाफीचा शेतकऱ्यांच्या मानसिकतेवर आणि त्यांच्या भविष्यातल्या पतपुरवठ्याच्या म्हणजे क्रेडिट ॲक्सेसच्या सवयींवर काय परिणाम होऊ शकतो.
हं. अच्छा, हा वेगळा अँगल आहे.
म्हणजे जर कर्जमाफी विशिष्ट परिस्थितीतच मिळणार असेल तर त्याचा परिणाम म्हणून शेतकरी कर्ज घेताना किंवा परतफेड करताना जास्त सावध होतील का?
हं.
की यामुळे बँकाच भविष्यात शेतकऱ्यांना कर्ज देताना अजून कडक निकष लावतील?
हो, शक्यता आहे.
किंवा गरजू ठरवण्याच्या प्रक्रियेतल्या संभाव्य चुकांमुळे समाजात एक वेगळ्या प्रकारची विषमता किंवा असंतोष निर्माण होऊ शकतो का? या निवडक मदतीच्या धोरणाचे दीर्घकालीन सामाजिक आणि आर्थिक परिणाम काय असू शकतात, याचा विचार करणं पण तितकंच महत्त्वाचं आहे.